आवाज बुलढाणा दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास कोतवाली पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहमदनगर शहरातील पोलीस स्टेशन चौकाकडून जुने कलेक्टर कार्यालय बुथ हॉस्पिटल हो अहमदनगर रोड इथं अज्ञात इसम हे कत्तल करण्यासाठी दोन पिकअपमध्ये बांधलेल्या स्थितीत गोवंशीय जातीचं जनावरं घेऊन जाणार आहेत अशी माहिती मिळाल्याने त्यांनी रात्रगस्तीवर असलेल्या अंमलदार यांना सदरबाबत माहिती कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या त्याप्रमाणे गुण्हेोध पथकानं स्टेट बँक चौकाकडून जुने कलेक्टर कार्यालय बुथ ऑफिस हॉस्पिटल अहमदनगर इथं जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता दोन पांढऱ्या रंगाच्या पिकअप क्रमांक एम एच बारा एम एक्स चौऱ्याण्णव सव्वीस व एम एच सोळा सी सी पंच्याऐंशी पंच्याण्णव हे संशयितरित्या जात असल्याचं सा निदर्शनास आले लागलीच पथकाने सदर दोन्ही पिकअप वाहनास थांबून त्यावरील चालकास त्याचे नाव गाव विचारले असता तेव्हा त्यानं त्याचं नाव मन्नान इब्राहिम शेख वयवर्ष पन्नास राहणार घर नंबर अठराशे साठ बेपारी मोहल्ला गेट अहमदनगर व गौस कुरेशी राहणार बेपारी मोहल्ला झेंडीगेट अहमदनगर असं असल्याचं सांगितले त्यास त्याच्या गाडीमधील मालाबाबत विचारता त्यानं समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याच्या गाडीची जडती घेतली तेव्हा त्या दोन पिकअप वाहनामध्ये दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे आठ लहान मोठे गोवंशीय कि जिवंत जनावरे तसेच चार लाख रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाचे दोन पिकअप असा ऐकून सहा लाख चाळीस हजार रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आले असून त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर नऊशे एकतीस ओब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच व नऊ प्रमाणे प्राणी क्लेश प्रतिबंध अधिनियमसह सन एकोणीसशे साठचे कलम अकरा प्रमाणे पोलीस कॉन्स्टेबल सतीश शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलिस हेड कॉन्स्टेबल गणेश धोत्रे करत आहेत सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश होला अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल दळवी गणेश धोत्रे योगेश भिंगार दिवे विक्रम वाघमारे यांच्या पथकानं आहे